नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आपलं फी स्ट्रक्चर पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. तर प्रायव्हेट जे आपले MBBS colleges आहेत महाराष्ट्रामध्ये, जवळजवळ 23 कॉलेजेस आहेत, त्याच्याविषयी अगदी पूर्ण डिटेल्स माहिती देणार आहे. आणि प्रत्येक कॉलेज वाईज अगदी ते कॉलेज कुठं आहे, कोणतं कॉलेज आहे, कोणती सिटी आहे आणि त्या कॉलेजची फी स्ट्रक्चर किती आहे प्रेझेंट, जे नवीन काही ह्यावर्षी आलेलं फी स्ट्रक्चर आहे ते अगदी पूर्णपणे मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे 2025ची fee structure private MBBS कॉलेजची आपली महाराष्ट्रामधली पूर्णपणे कळेल. म्हणजे तुम्हाला चॉईस फिलिंग आज तुम्ही जी चालू केलेली आहे ते ज्या काही विद्यार्थ्यांना प्रायव्हेटमधून सुद्धा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला अगदी त्या कॉलेजची फी स्ट्रक्चर किती असते ते तुम्हाला अगदी माहीत असणं आवश्यक आहे. त्यानुसार तुम्हाला अगदी चॉईस फिलिंग तुम्हाला करता येईल. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्रथम तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, मी फर्स्ट नंबरवरती हे कॉलेज काढलेलं आहे. तर हे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत विद्यार्थी मित्रांनो, 23 कॉलेजचं पूर्णपणे मी सांगत आहे. तर पहिल्या नंबरवरती जे के जे सोमय्या मेडिकल कॉलेज रिसर्च सेंटर मुंबई ह्या ठिकाणी आहे, तिथली 12 लाख रुपये फी आहे एका वर्षाला. आणि त्यानंतर जे सेकंड नंबरवरती काढलेलं आहे ते तेरणा मेडिकल कॉलेज नवी मुंबई, तिथली 7,90,000 एवढी फी आहे. आणि त्यानंतर Maharashtra institute of medical science research Talegaon Pune या ठिकाणची सुद्धा 11,30,000 एवढी फी आहे. आणि त्यानंतर जे 4 नंबरवरची जे काढले डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज आणि रिसर्च सेंटर नाशिक ह्या ठिकाणची फी जी 11,96,000 एवढी फी राहिलेली आहे. आणि त्यानंतर जे 5 नंबरवरचे आहे ACPM medical college Dhule, तिथलं हे 8 लाख एवढी फीस राहिलेली आहे. आणि त्यानंतर 6 नंबरवरती आहे ते डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणचं आहे आणि त्या ठिकाणी 13 लाख रुपये एवढी फी आहे पर इयर. आणि त्यानंतर जे काढलेलं आहे ते 7 नंबरवरती श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पुणे या ठिकाणी असलेलं आहे, तिथली फी 10,94,000 एवढी फी आहे. आणि त्यानंतर जे काढलेलं आहे 8 नंबरवरती अश्विनी rural medical college and hospital research centre Solapur, तर तिथली फी 10,33,000 एवढी आहे. आणि त्यानंतर जे कॉलेज काढलेलं आहे 9 नंबरला ते डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जळगाव, तर तिथली फी राहणार आहे 7 लाख रुपये आहे पर इयर. आणि त्यानंतर जे 10 नंबरवरती आहे BKL Walawalkar rural medical college Ratnagiri, तिथली फी राहिलेली आहे 10,65,000. आणि त्यानंतर जे 11 नंबरवरची काढलेलं आहे Prakash institute of medical science Sangli, तर तिथली फी आपल्याला पाहायला मिळत आहे दरवर्षी 8,51,000 रुपये. आणि त्यानंतर जे 12वं कॉलेज आहे ते SMBT institute of medical science and research centre Nashik, तर इथली फी 13 लाख रुपये राहिलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात हायेस्ट फीस म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये तर पाहायला भेटतं ते वेदांत इन्स्टिट्यूट ऑफ पालघर. तर लास्ट इयरची फी ही 17,03,000 एवढी होती, पण यावर्षी 2025मध्ये ती फीस कमी करण्यात आलेली आहे. तर ती फी यावर्षी 15,57,000 एवढी राहिलेली आहे. तर सगळ्यात हायेस्ट फी यावर्षी आहे ती पालघरचीच आहे, पण लास्ट इयरच्या तुलनेमध्ये ह्यावर्षी फी कमी झालेली आहे. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा सुद्धा कल ह्या कॉलेजला राहू शकणार आहे ह्या वर्षी. आणि त्यानंतर जे 14 नंबरवरती मी काढलेलं आहे ते सिंधुदुर्गचं जे SSPM Sindhudurg आपण असं म्हणतो, तिथली फी 7,64,000 एवढी आहे. आणि त्यानंतर 15 नंबरवरती जे आहे Doctor NY Tasgaonkar Institute of Medical Science, Karjat, तर तिथली ही फीस आपल्याला 6,21,050 रुपये एवढी पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर 16 नंबरवरती काढलेलं आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज, पुणे, तर तिथली 7,50,000 एवढी फी राहिलेली आहे. आणि 17 नंबरवरती इथं कॉलेज काढलेलं आहे NKP Salve Institute of Nagpur, तर ह्या ठिकाणची फी 13,08,000 एवढी फी आहे. आणि त्यानंतर 18 नंबरवरती काढलेलं आहे ते डॉक्टर पंजाबराव अलियास बाहूसाहेब पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज, अमरावती, जर इथली फीस तुम्हाला 10,78,000 एवढी आपल्याला तिथे दरवर्षी फी असणार आहे. आणि त्यानंतर जे 19 नंबरवरती मी तर काढलेलं आहे तर डॉक्टर राजेंद्र गोरे मेडिकल कॉलेज, अमरावती, तर 7,71,000 तिथली फी आहे. आणि त्यानंतर जे 20 नंबरवरती कॉलेज काढलेलं आहे ते Maharashtra Institute of Medical Science and Research, Latur, तर इथली फी आहे 9,45,000. आणि त्यानंतर 21 नंबरवरती इथं काढलेलं आहे Indian Institute of Medical Science and Research, Jalna, हे मायनॉरिटी म्हणून कॉलेज ओळखलं जातं, तिथली फी 7,50,000 आहे. आणि त्यानंतर जे काढलेलं आहे 22 नंबरवरती Parbhani Medical College and RP Hospital, Parbhani, तर तिथली फी 7,54,000 एवढी आहे. आणि लास्टला जे काढलेलं मी आहे इथं RK Dhamani Medical College and Research, sorry, RK Dhamani Medical College and Shri Ramchandra Institute of Sambhajinagar, तर तिथली फी आहे 8,50,000 रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी पूर्णपणे तुम्हाला फी स्ट्रक्चर 23 कॉलेजेसचं जवळजवळ पूर्णपणे जे काही आपले महाराष्ट्रामधले 23 कॉलेजेस आहेत प्रायव्हेट कॉलेजेस, तर तिथली पूर्णपणे फी स्ट्रक्चर अगदी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी फी स्ट्रक्चर माहिती नव्हती त्यांना अगदी लक्षात येईल की आपण चॉईस फिलिंग करते वेळेस आपल्याला जर ते ओके असेल तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करावं. तर त्या अनुषंगाने अगदी मी हा प्रायव्हेट कॉलेजचा मी MBBSचा अगदी पूर्णपणे फीनुसार फी स्ट्रक्चर तुम्हाला ह्या यूट्यूबच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे काही विद्यार्थी ओपन कॅटेगरी असतील तर त्या विद्यार्थ्यांना तिथे फुल फीस असते. आणि जे कॅटेगरीमध्ये येतात, जसं की OBC आहे या VJNT 1 2 3, ते हे ह्या विद्यार्थ्यांनासुद्धा 50% तिथे तुम्हाला फी माफ असते. 50% तुम्हाला तिथे फी भरावी लागते. आणि जे काही अदर कॅटेगरी आहे, SC, ST, त्या ठिकाणी त्यांना फी स्ट्रक्चर पूर्णपणे झिरो असतं. तर तिथे प्रत्येक विद्यार्थ्यांना हॉस्टेल आणि मेस आणि जे काही अदर जे कॉलेजची डेव्हलपमेंट फीस वगैरे, ते सगळ्यांना कॉमन फी असते. तर ते अगदी तुम्हाला मी माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी प्रत्येक कॉलेज वाईज अगदी details, tuition fees, development fees, caution money, library fees, hostel, mess याच्याबद्दल डिटेल्स व्हिडिओ बनवणारच आहे. तर प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक कॉलेजचं मी तुम्हाला सांगणारच आहे. तर असेच तुम्हाला नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या ह्या चॅनलशी नक्कीच कनेक्ट राहा, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.